मित्रांनो, तुम्हाला ते सेंट्रल व्हिस्टा प्रोजेक्ट आठवतं का हो? अहो, तोच तो सेंट्रल व्हिस्टा प्रोजेक्ट ज्याच्यावर नरेंद्र मोदी असं ड्रोन उडवून अं, त्याच्यावर लक्ष ठेवून होते. अहो, आपली नवीन संसद हो, आपली जी आता नवीन अशी ट्रँग्युलर संसद बनवली आहे ना दिल्लीमध्ये, ते सेंट्रल व्हिस्टा प्रोजेक्ट जेव्हा ते बनत होतं ना, तर आपले नरेंद्र मोदी असं ड्रोन उडवून त्याचं निरीक्षण करत होते, ते वेळेवर बनत आहे का नाही. अहो, तीच ती इमारत ज्याला भीमा पटेल, तो गुजराती आहे ना, त्याने बनवली. त्यासाठीच आपले नरेंद्र मोदी सरकारने त्याला पद्मश्री म्हणून एक अवॉर्ड सुद्धा दिलेला आहे. आणि पद्मश्री भीमा पटेल यांनी सेंट्रल व्हिस्टा म्हणजे संसद बनवली होती आणि ती संसद आज गळत आहे, गळत आहे. आज नरेंद्र मोदी सरकारने बनवलेलं राम मंदिर, अहो राम मंदिरचा जो पुजारी आहे ना, त्याने तक्रार दिलेली आहे का राम मंदिर गळत आहे म्हणून. आणि मोठे मोठे एअरपोर्ट्स जे आता अदानी अंबानीला दिलेले आहेत चालवण्यासाठी, ते मोठे मोठे एअरपोर्टचे छत आहे ना, छत ते पडत आहेत. अहो, त्याही पेक्षा भयानक मोठे मोठे ब्रिजेस, आणि तुम्हाला सांगतो मोठे मोठे ब्रिजेस हे पडत आहेत. आणि ह्या देशातील जास्त कॉन्ट्रॅक्ट्स आहे ना, हे सगळे गुजरातींना देण्यात आलेले आहे. जाऊन माहिती काढा. आज अयोध्येमध्ये जो मोठा रस्ता बनतोय ना, अयोध्येमधला रस्ता जो अयोध्या मंदिराला जाण्यासाठी, त्या रस्त्याचे सगळे कॉन्ट्रॅक्ट हे गुजरातींना देण्यात आलेले आहेत. ह्या देशातील सगळे मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट हे गुजरातींना देण्यात आलेले आहेत आणि ते कमकुवत दर्जाचे बनत आहेत. त्यामुळे आज संसद गळत आहेत, एअरपोर्ट गळत आहेत, मंदिर गळत.